नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश गुरव तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आज जातोय मासे पकडायला. म्हणजे रात्री पाऊस भरपूर पडला. बाबा आहे, बाबा आता घरी म्हणजे मासे पकडायची आमच्याकडे जास्त त्यास घरी बोलतो ते ना. आता ती छोटे मासे पकडतात, त्याच्यानंतर तर मग दुसऱ्या घरीच लावून खेकडे पकडणार. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला पण दाखवतो. तर ह्यो आमचा पर्याय आहे, बाबाने काढला. आवास बोलतात आमच्याकडे, आवास दांडकी.
पिशवी टाक. पाणी घे.
एक दांडकी भेटली आहे. आमचा पर्याय आहे.
खवला आलेला आहे, खवला.
बाबानं दुसरा खवळा काढला नाही. हे आवसा बोलतात आमच्याकडे, आवसा. आता आवसा काढून दुसऱ्या घरीच लावणार, मग खेकडे पकडणार. अच्छा,
दाखव.
खवलो, एस खवलो बोलतात, खवलो. सी this is a खवळा. <laughs> कोणाला दांडकी दांडकी.
हम्म.
अशा प्रकारे तीन औसा झालीत आमची.
भूताची वाट
आपट मेले जरा.
पाहू दे ना.
तर आता औसा वगैरे काढून झालेत आमची. तर बाबा गरियासनी या औसा लावताय, छोटे मासे. मग याने खेकडे केव्हा काय भेटेल त्या भेटेल. पाऊस लागून गेला आताच. आता इथून आता नदीत जाऊ. आमचा पर्याय आहे, यास भेसारडो बोलतो.
त्या निवल पाणी दाखव, खजूर पाणी दाखव.
पर्याचं निवलच पाणी आहे. नदीचा खदूळ पाणी असला, पर्याचं निवळ पाणी एकदम कातलावर नाही तर जास्त.
तर अशा प्रकारे आमच्या इकडून सर्व झालेलं आहे. आता चाललोय नदीमध्ये. तिकडं आता गरवाय चाललो, आता बघतो तिकडे काय भेटताय काय. गावचं वातावरण बघू शकता, एकदम कसं मस्त आहे, हिरवगार नदी. आता फणस बघा, अजून फणस आहेत. बाबा कोणचं अजून फणस आहेत. तर पावसानं खराब होणार आहे. इकडं पण भरपूर फणस आहेत. इथं चालू आहे बाबा मशीननी. चल बघ, चल. बघा इकडे किती फणस आहेत, भरपूर आहेत, भरपूरच भरपूर. तर आता नदीत आलेलो आम्ही. नदी बघा आज पाणी आलाय भरपूर, पूर्ण गडूल आहे पाणी. बाबा इथे एक गरी टाकला नाही, इथे एक आहे थोडे, बाकीच्या वरती टाकले, इथं पण एक टाकला नाही.
घरी टाकली.
तर आता ह्या एका जागेवर आलेलो नदीत, दगडीवर. जंगल बघा किती, लोकन बड. नदी बघा केवढी फास्ट आहे आज पाणी. पाऊस पडणार, रात्री पूर आलाय मोठाच. गरे टाकलेलं एक.
गुरपाटली.
हम्म
बघावं लागेल.
बोललो ना तुला मग अशी हाय मग.
आता घरी ठेवणार
कसला वरती ती बघ, खाली लाव जरा, खाली लाव तिकडं.
जाऊ नको पुराय. हा
ते खाली आहेस, खालच्या कुठेच लाव, नीट जा. आणि त्याच्या पडशी सुकायदा.
झाला.
नदी बघू शकता केवढी आहे ती. आता झाडा झुडपात पण याच्यात दिसत नाही. ती मुचकुंदी नदीची उपनदी बोलतात आमची नदीस.
पैसे खाली उतरलेलो नारळ भेटला का?
हम्म नारळ फेकलांवरती पाणी स्पीड बघा किती आहे आता.
नारळ भेटला का?
बाबा तर तिसरी घरी टाकताय परत. हवं एक नारळ गेला
हा व्हिडिओ भाऊ
मिया दिसताय. कसरत बघा मासे पकडायची. गावी हीच मजा असते मासे पकडाय. हा सर्व जंगल आहे इकडे. तर मित्रांनो अर्धा तास झाला, गरिची अवसा फक्त घेऊन जात होते कुर्ल्या. कुर्ल्या म्हणजे खेकडे. काय लागत तर नाही आहे.
काहीतरी हा येईल बघूया आपण.
बघू आता. बाबा म्हणतायस काहीतरी हाय काठी. अजूनपर्यंत काय लागला नाही आहे. अर्धा तास एक तास झाला जवळजवळ.
जागा बदलतोय आम्ही.
आता जागा चेंज करतो इथून. ही जागा काय आम्हास बरोबर नाही. अजूनपर्यंत एक पण काय लागला नाही आहे. कंटाळा आला. बघतो आता खाली जाऊन येतो दुसरीकडे कुठे काय लागताय काय. तर आता तिकडून निघालोय, जातोय दुसऱ्या ठिकाणी, बघतो काय भेटताय काय. बॅडला काय जाय वाटता, काय लागतच नाही आहे. मेहनत करून बघू पुढं काय भेटताय ते. नाहीतर आज हात हलवतच घरी जावं लागणार असं वाटतंय.
तर आता दुसऱ्या जागेवर आलेलो आहे, फणसाच्या झाडाखाली. तर बघू इथं काय लागतंय काय. फणस बघा किती आहेत अजून. जुलै आलं जुलै, तरी पण फणस बघा किती आहेत. घडान धरलात घडा आहे. इथून पण काढून आता निघालो दुसऱ्या जाग्यावर. तिसऱ्या दोन जागा झाल्या, काय भेटतच नाही. कंटाळलेलो अक्षरशः आता. दोन तास झाले, काही म्हणजे काही भेटत नाही आहे. तर काय समजायचं. हा, तर ह्या आता तिसऱ्या जागेवर आलो आम्ही. दोन जागेवर काय भेटलाच नाही, म्हणून आता तिसरी जागा बघू इथं पण काय भेटताय काय.
नारळ बघ रे चांगला आहे का?
काय
पण काय रे?
आणि आतमध्येच. तर मित्रांनो अशा तऱ्हेने काय आम्हास भेटलेलं नाही आहे. बाबा आता म्हणतात जाऊया, बस झाला. दोन तास काय गरवलेलो, गरवलेलो म्हणजे फिशिंग केलेलो. आता निघतोय घरी. बॅड लक आज, नेक्स्ट टाइम बघू काय भेटताय काय. आज काय भेटलाच नाही. एवढं पाणी वगैरे चांगलं आलं होतं, खऊर वगैरे, तरी पण काय भेटलाच नाही. आता आज लागेल काय, पण काहीच नाही लागलं. दोन तीन तास वेस्ट. चला तर मग भेटू पुन्हा. Bye bye.